सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या 10 प्रभागांसाठीच्या एकूण 21 जागांसाठी उपजिल्हाधिकारी गौरी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली बालकाच्या हस्ते सोडत काढण्यात आली आहे. मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यावेळी या ठिकाणी उपस्थित होते. देवळाली प्रवरा नगर परिषद अंतर्गत प्रभाग निहाय जागा याप्रमाणे: प्रभाग क्रमांक 1, 2 जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण, प्रभाग 2 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, प्रभाग 3 अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण, प्रभाग 4 3 जागा अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, प्रभाग 5 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, प्रभाग 6 अनुसूचित जमाती महिला सर्वसाधारण, प्रभाग 7 अनुसूचित जाती सर्वसाधारण महिला, प्रभाग 8 सर्वसाधारण महिला सर्वसाधारण, प्रभाग 9 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण, प्रभाग 10 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण. आणि आरक्षणासंदर्भात 9 ते 14 ऑक्टोबर दरम्यान नागरिक हरकती येऊ शकतील, असे आवाहन उपजिल्हाधिकारी गौरी सावंत यांनी केलं आहे.
नगर परिषद देवळाली प्रवरा सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आरक्षण सोडत सभा आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न झालेली आहे. लहान मुलाच्या हस्ते आपण ही आरक्षण सोडत काढण्यात आलेली आहे. नगर परिषद देवळाली प्रवरा इथे एकूण 10 प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या 21 अशी आहे. तर आपण या 21 सदस्य संख्येकरता आणि 10 प्रभागांकरता ही आरक्षण सोडत सभा आज घेण्यात आलेली आहे. आरक्षणासंदर्भात काही जर हरकती असतील तर दिनांक 9 ऑक्टोबर 2025 ते 14 ऑक्टोबर 2025 रोजी नगर परिषद कार्यालयामध्ये आपण हरकती दाखल करू शकता. जी आपली प्रारूप आरक्षणाची अधिसूचना आहे ती उद्या जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रसिद्ध होणार आहे.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.